नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे ड्रॅगनचं?
1 एकर क्षेत्र आहे ड्रॅगन.
1 एकर. आणि व्हरायटी कोणती आहे?
Jumbo red.
Jumbo red. आणि ह्याची लागवड किती वर्षापूर्वी केली तुम्ही?
जून 2021 साली केली, 3 वर्ष झाले लागण करून.
ओके. 3 वर्षापासून तुम्ही SCTवैदिक वापरता याला, बरोबर?
100% SCTवैदिक वापरतो.
हां. तर साधारण ह्याचं लागवड किती बाय कितीवर केलेली आहे?
याची लागवड 10 बाय 7 वर केली. दोन्ही वेळेच्या मधलं अंतर 10 फूट आणि दोन पोलच्या मधलं अंतर 7 फूट.
ओके. तर कशी लागवड केली, म्हणजे खाली बेड करून केली का प्लेनवर केली?
पोल, पहिलं पोल उभा केले लेबर मजूर लावून आणि परत बेड करून त्या बेडवर एका पोलला 4 रोपे लावले.
4 रोपं. आणि लावताना वगैरे काय तुम्ही यूज वगैरे केलं?
लावताना आपण एका पोलला 1 किलो कृषामृत टाकलं होतं सॉइल चार्जरचं आणि नंतर मग 4 रोपे लावले आपण त्याच्यावर.
म्हणजे तुम्ही रोपच कृषामृत यूज करून लावलेत.
कृषामृत कृषामृत टाकून रोपं लावलेत आपण.
ओके. तर किंवा तुमच्या बरोबर ज्यांनी रोपं लावली होती त्यांचा काय अनुभव आहे?
माझ्याबरोबर रोपं लावले त्यांनी आता कोणी वापरलंय कोणी नाही वापरलं, पण एवढी ग्रोथ नाही मानावाशी, एवढी ग्रोथ नाही त्यांची आणि तेवढं फ्लावरिंग पण नाही, तेवढे फळं पण कमी आहेत आणि साईज पण त्यांना तेवढी कमी राहते असं.
ओके.
त्याच्यामुळे आम्ही 100% सॉईल चार्जर वापरतो.
ओके. आता मला सांगा, तुमची बाग आणि इतरांची बाग केमिकलची, त्यांच्या आणि तुमच्या बागेच्या तुलनेमध्ये ग्रोथमध्ये किंवा ह्या कॅनोपीमध्ये किती बदल वाटतोय तुम्हाला साधारण?
आम्हाला 100% सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरला फरक वाटतोय, सनबर्निंगला फरक वाटतोय, फ्लावरिंग चांगलं आहे आणि साईज पण चांगली येते. तसं केमिकलवाल्या बागांना सनबर्निंगला त्रास जास्त होतो त्या लोकांना आणि फ्लावरिंग पाहिजे तेवढं मिळत नाही आपल्या एवढं त्यांना, की सॉईल चार्जर जेवढं वापरून फ्लावरिंग मिळतं तेवढं केमिकलच्या बागाला फ्लावरिंग कमी मिळते असं.
ओके. ज्यावेळी
पहिला बार आम्हाला 11 महिन्यामध्ये चालू झाला. आम्हाला जूनला लावल्या, पुढच्या जूनपर्यंत आम्हाला फ्लावर आला. 11 11 महिन्यात आम्हाला पहिलं माल हार्वेस्ट झाला.
11 महिन्यात. माल हार्वेस्ट झाला केला. तर जनरली केमिकलमध्ये असं होतं का हो, 11 महिन्यात माल हार्वेस्ट होतो का?
11 महिन्यात त्याची एवढी ग्रोथ होत नाही. ग्रोथ नाही झालं तर एवढा माल येणार नाही त्याला, पाहिजे तेवढी ग्रोथ होत नाही त्याची. त्याच्यामुळं केमिकलपेक्षा कृषामृतनं तेवढे फास्ट वाढ होते त्याची.
कारण तुम्हाला पहिल्या वर्षी किती ॲव्हरेज भेटलं होतं?
पहिल्या वर्षी आम्हाला एक एकरमध्ये साधारण एक 1600 किलोच्या आसपास निघालं होतं फर्स्ट टाइम पहिल्या वर्षी.
दुसऱ्या वर्षी?
दुसऱ्या वर्षी 4.5 ते 5 टन ॲव्हरेज निघाला आम्हाला.
4.5 ते 5 टन.
5 टन, हां. आणि तिसऱ्या वर्षी आम्हाला 12 ते 15 टनाची अपेक्षा आहे.
आता सध्या?
आता सध्या चालू ह्या वर्षी आम्हाला 12 ते 15 टन निघायला पाहिजे. फर्स्ट हार्वेस्टिंग आपण साधारण 3 ते 4 टन आपल्याला मिळेल.
म्हणजे फर्स्ट हार्वेस्टिंग 4 टन आणि तुम्ही कालचं कुठंतरी कुठंतरी 1 टन केलेलं आहे.
हां. हो, कुठंतरी कुठंतरी तुटून आपण 1 टन माल गेलाय आणि आत्ता आपण एक 2 ते 3 टनाचे माल आहे आपल्याजवळ तयार, आता तोडतोय आपण आज हार्वेस्टिंग.
ओके. आता आता तुमच्या हातातली साईज जर बघायला गेलो तर साधारण किती आहे हो साईज?
ही साधारण 600 ते 700 ग्रॅम फळाची साईज बसते एका.
हा.
हां.
आणि काय भाव भेटतो यार बाजारामध्ये?
हे साधारण 100 रुपयाच्या आसपास भाव भेटतो आता. 100 110 रुपये एक नंबर विकते आता हे. खायला पण गोडी असल्यामुळे मार्केटमध्ये ग्राहकाची मागणी पण चांगली राहते थोडीशी.
ओके. आपलं SCT वैदिकचा वापर केल्यामुळं बदल काय जाणवतोय फळामध्ये तुम्हाला?
फळाला शायनिंग जास्त राहते, ग्लिजिंग जास्त आहे आणि चवीला पण फरक पडतो जरा वैदिकमध्ये, SCT वैदिकमध्ये फळाला गोडी जास्त राहते.
वैदिकमध्ये. आणि आता डाग वगैरे खूप समस्या असते किंवा सनबर्निंगची समस्या असते. तुम्ही कुठेही ह्याला झाकलेलं वगैरे नाही, पण काय वाटतं एकंदरीत तुमची एवढी सनबर्निंगची समस्या जी आहे एवढी कमी कशामुळे आहे?
काय राहतं, आपण जर खालून जेवढी ताकद दिली, पोषण दिलं तर सनबर्निंगला फरक पडतो, हे 100% खरं आहे. कारण झाडाच्या अंगात ताकद असेल तर उन्हाला पण तेवढं बळी पडत नाही सनबर्निंग.
ओके. आता मला सांगा, तुम्ही रेस्टमध्ये काय काम केलं ह्या बागेला? एवढी फळं एवढी फुलं जी लागली ती त्याचं थोडं सांगा ना.
ह्याला रेस्टमध्येच आपण कृषामृतचा प्रति पोल 5 किलोने डोस भरला होता रेस्टमध्ये.
5 किलो कृषी अमृत,
रेस्ट 5 किलो कृषामृत भरला होता. त्याच्यामध्ये RNPH पण प्रत्येकी एकरी 3-3 किलो वापरले आपण, वापरले आपण ते.
RNPH green. आणि तुम्ही शेवटच्या आताच्या मागच्या आठवड्याच्या डोसला तुम्ही शक्ती मिराकल सम्राट बी टाकले, तर काय वाटतं तुम्हाला तेव्हापासून काय बदल झाला?
हो, ते पण वापरले आपण आता नवीनमध्ये. ते आता टाकलं तर त्याचं फ्लावरिंग मिळेल. आता पाऊस उघडल्यानंतर फ्लावरिंग मिळेल, त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच फरक पडला. आपण आताच्या डोसमध्ये शक्ती
सम्राट.
सम्राट आणि मिरॅकल वापरलाय आपण ते आता.
ओके. आणि आपण जर बघितलं सेटिंग वगैरे जर बघितलं पूर्ण आतमध्ये माल आहे. आणि जर सगळीकडे जर बघितलं तर असं तर एकदम जबरदस्त ही माल आहे पूर्ण. तर साधारण एका पोलला किती सेटिंग आहे हो साधारण?
तुम्हाला दाखवतो, एका पोलला साधारण 40 प्लस सेटिंग आहे, म्हणजे 40 फळापेक्षा फळं जे असतात एका पोलला, प्रत्येक पोलला 40 प्लस फळं आहेत.
प्रत्येक पोलला असं.
म्हणजे साधारण 40 फळं जर एका पोलला आता रेडी धरली तरी एक फळ आपलं साधारण कितीच आहे, किती साईजचं आहे?
एक पोल हो आहेत तयार. सरासरी फळ तुम्ही 500 ग्रॅम धरू शकता, 600-700 ग्रॅम फळं भरते, पण सरासरी 500 ग्रॅम पकडलं तरी आपल्याला 20 किलो माल एका पोलला नक्की भरू शकतो.
हा,
एक कॅरेट एक जाळी पहिल्या फ्लावरिंग, फर्स्ट फ्लावरिंग आपल्याला 1 कॅरेट एका पोलला नक्की भरू शकतो.
म्हणजे पहिल्या तुमच्या फ्लशला, हा फर्स्ट नक्की असं केमिकल मध्ये होऊ शकतंय का हो असं?
आता केमिकलमध्ये आपण वापरतच नाही, केमिकल आपण वापरलंच नाही, पण बाकीच्या तुलनेत आता जे आपले मित्र वगैरे आमचे आहेत ते म्हणतात एवढे फ्लावरिंग तुमच्या प्रत्येक पोलला बाबा जास्त लागले, असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा 40-40 फळं एका एका पोलला तर मग खूप फ्लावरिंग लागलं आणि साईज पण चांगली आहे. 40 फळं लागून पण साईज चांगली आहे, नाहीतर काय राहतं फळं जास्त लागली का साईज होत नाही, असं एकंदरीत समस्या, पण आपल्याला साईज पण चांगली राहते.
ओके. ड्रॅगन फ्रूटमध्ये जे समस्या येतात ती काय समस्या असतात ड्रॅगन फ्रूटमध्ये आणि ते तुम्हाला आल्या नाहीत असं?
नाही, समस्या कसं राहतं, प्रत्येक शेतकऱ्याने थोडंसं नियोजनबद्ध केलं, रेस्टला आपण जे डोस भरतो तसं जर डोस भरला तर नक्कीच समस्या कमी राहते.
हम्म
किंवा आपण खाली पण बघू शकतो, आम्ही तणनाशक वगैरे अजिबात मारत नाही, हे आपल्याला किती एवढं गवत दिसतंय, पण हे तणनाशक पण नाही मारलं पाहिजे.
हम्म
लोक म्हणतात ड्रॅगन फ्रूट तणनाशक चालतं, पण आम्ही अजिबात तणनाशक मारत नाही.
हम्म
त्याचा पण आपल्याला नक्कीच फायदा होईल की बाबा स्पॉट वगैरे जे येतात ते कमी येतील किंवा येणार नाहीत असं.
ओके. म्हणजे राम सर नेहमी सांगतात की फळावर बाग असल्यानंतर किंवा फळबागेमध्ये तुम्ही मशागत करू नका आणि कुठलंही तणनाशक मारू नका.
तणनाशक
तर तुम्ही त्या पथ्यविधी साधण्यासारखं तुम्ही तंतोतंत सगळं तुमच्या बागेमध्ये तंत्रज्ञान अवलंबलंय की आज ड्रॅगन फ्रूटमध्ये त्यांना फ्लावरिंग भरपूर भेटत नाही किंवा जी कूज समस्या जास्त आहे किंवा विस्तार पाहिजे तेवढा होत नाही.
किंवा त्यांचा विस्तार पाहिजे तेवढा होत नाही.
जर आज जर आपण बघितलं तर एका पोलला किती ब्रँचेस असतील हो साधारण?
अहो साहेब, 100-200 ब्रँचेस एका एका पोलला असतील. तुम्ही आता ह्या पोलला बघू शकता, हे पोलला किती ब्रँचेस आहेत तुम्ही पूर्ण पोल दाखवू शकता.
म्हणजे एक, हा,
100-200 प्लस एका एका पोलला ब्रँचेस असतील.
म्हणजे एका पोलला 200च्या वरती ब्रँचेस फक्त 3 वर्षामध्ये.
3 वर्षाचा विस्तार एवढा आपला पूर्ण 3 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये.
हा, आणि असं जर बघायला गेलं आपल्याला तर ह्याची क्वालिटी जर बघायला गेली तर ही क्वालिटी आहे, बरोबर.
हा
आणि ह्याची जी शायनिंग असेल, चमक असेल जी बघितली आपण तर फिनिशिंग अशी आपल्याला बघायला मिळते का इतर ह्याच्यामध्ये?
फिनिशिंग असेल, बाकीच्या प्लॉटमध्ये एवढी फिनिशिंग आणि एवढी शायनिंग नक्कीच नाही बघायला मिळणार आपल्याला. आणि साईज म्हणाल तर साईज पण आपल्याला एवढी पाहिजे तेवढी भेटणार नाही, असं वैयक्तिक माझं मत आहे किंवा साईज पाहिजे तेवढी आपल्याला भेटणार नाही असं.
ओके.
ड्रॅगन फ्रूटला कार्बनयुक्त आहार जास्त लागतो, बरोबर?
हो.
आणि तुम्ही त्या पद्धतीने देताय, तर किती दिवसाला डोस टाकता हो तुम्ही?
सर, आतापर्यंत आम्ही 2 महिन्याला डोस टाकत आलो. 60 दिवसाला आम्ही कंपल्सरी कृषामृतचा डोस भरतो.
म्हणजे प्रत्येक 60 दिवसाला तुम्ही कृषामृत देताय आणि तुम्ही इतर काही दिलेलं नाही?
देतो. 100% दुसरं काही वापरलं नाही, फक्त सॉईल चार्जरचं Krishamrut, green Gujarat, RNPH असेल हे आम्ही 100% वापरले. आम्ही दुसरं काही वापरतच नाही.
म्हणजे आतापर्यंत मागचा डोस सगळं तुमचा RNPH Krishamrut आणि आता जे चालूचा डोस आहे ते तुमचा शक्ती मिरॅकल सम्राटचा गेलेला आहे.
शक्ती मिरेकल सम्राट हा डोस फर्स्ट टाइम आपण टाकला आता.
ओके. तर
त्याला काय कमतरता आहे असं काय जाणवतच नाही की बाबा काय कमतरता आहे, बाबा हे टाकलं पाहिजे ते टाकलं पाहिजे असं काय आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळे आम्ही काही त्याला एक्स्ट्रा द्यायची गरजच लागत नाही.
ओके. आता तुम्ही ह्या वर्षी
टाकल्यामुळे झाड मागतंय ते देण्याची गरजच नाही. झाड काय मागतच नाही ना हे दिलं तर.
म्हणजे तुम्ही फुल फोकस आहार देत असल्यामुळे त्याला कमतरताच पडत नाही.
येस, त्याला काय कमतरता पडत नाही किंवा ते काय मागतच नाही असं.
ओके. तर तुम्ही सनबर्निंगसाठी कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या किंवा खालून काय काय सोडलं?
सनबर्निंगसाठी असं काही विशेष काय वापरलं नाही, फक्त सॉईल चार्जेस जे आपण वॉटर चार्जेस स्टिकर असतं त्याच्यामध्ये सिलिकॉन येतं, त्याची एक फवारणी केली आणि खालून पोषण दिलं तर वरून सनबर्निंगला जास्त खर्च लागत नाही असं वैयक्तिक आम्हाला तर वाटतंय बाबा खालून जर आपण ताकद दिली तर सनबर्निंगला पण ते कमी बळी पडते किंवा सनबर्निंग खूप कमी येते असं.
ओके Okay okay. तर इतर जे येणारे जे शेतकरी आहेत तर त्यांचं काय एकंदरीत त्यांचं काय रिव्ह्यू वगैरे येतो किंवा ते काय म्हणतात वगैरे आल्यानंतर प्लॉट बघून?
जे शेतकरी बघायला येतात प्लॉट बाबा आमचे मित्र वगैरे असतात ते पहिलं त्यांची अपेक्षा असते की आम्हाला फळ खायला दिलं पाहिजे, एवढी त्यांची म्हणजे आवड, गोडी चांगली लागते फळाला आणि खायला चवीला पण छान चांगलं लागतं. कारण हे आपण 100% वैदिक करतोय, म्हणजे ऑर्गॅनिक म्हणतो आपण त्या पद्धतीने वैदिक, एक अजिबात केमिकल
केमिकलचं फळ खाण्यात आणि आपलं वैदिकचं फळ खाण्यात लगेच दुसरा कुठे पण आपल्याला ज्याला अनुभव नाही असा जरी माणूस आणला तरी त्यांना त्याच्यातली चव कळते.
एकदा तुम्ही कापून आतला गर दाखवा, म्हणजे SCTवैदिक जे फळ असतं त्याचा गर किंवा त्याची जी चमक किंवा त्याचं जी गर जे आहे ते आपल्याला बघायला भेटेल.
कलर आणि दुसऱ्या फळांपेक्षा कलर आणि ह्याची चव ही वेगळीच लागते आपल्या SCTवैदिकचे प्रोडक्ट.
बघा आता आवाज सुद्धा कसा येतोय, कार कार कार, म्हणजे घट्ट फळ आहे.
कर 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 आवाज येते, म्हणजे कार्बनयुक्त जे आपण म्हणतो ते पूर्ण असं हे बघा कसं निघते एकदम.
बघा कसलं एकदम जबरदस्त त्याचे कलर.
कलर बघा
आतला जर गाभा जर बघितला,
आणि हे तर असं कोणाला बी खाऊ आपण खाल्लं पाहिजे असं वाटेल, प्रत्येकाला वाटतं की आपण खाल्लं पाहिजे.
हा
बघा एकदम असं कसं एकदम
सगळं.
बघा, आता जर आपण बघितलं ह्याची क्वालिटी वगैरे तर एकदम जबरदस्त आहे. आणि आतमध्ये जर ते पूर्ण स्पॉट वगैरे जर बघितलं तर एकदम एकदा खाऊन बघा बरं मॅडम, कशी चव कशी आहे काय, थोडी चव सांगा आपल्या जे शेतकरी पाहणार आहेत त्यांच्यासाठी.
एकदम असं फ्रेश, एकदम फ्रेश आहे असं म्हणजे. <laughs>
एकदम मस्त.
तुमचं ड्रॅगन लावायच्या आधी पण फळं खाल्ली असतील?
हो, खूप खाल्ली की, पण आपल्या फळासारखी त्याला चव नाही.
हा, काय विशेष काय वाटतंय?
म्हणजे आपलं आहे म्हणून नाही.
केमिकल आपलं आहे म्हणून नाही सांगत कसं, तर लोक म्हणतील का आपलं ह्यांचं आहे म्हणून हे छान सांगतात बाबा, पण खूपच म्हणजे बदल आपल्यापेक्षा दुसरी लोकांनी खाल्लं ना, ते दुसरीकडून विकत आणून आपलं घेऊन जर खाल्लं तर ते आपल्याकडूनच मागणी करतात.
हा. <laughs> हा. हा. म्हणजे पुन्हा जे लोकलचे पण खूप तुमच्याकडे आता शेतकरी
खूप, हो हो.
येतात लोक, ज्या आपण नातेवाईकांना मित्रांना वगैरे दिले ती लोक आपल्याला परत परत रिपीट मागतात,
येतात. म्हणजे तिथं शेजारी असून सुद्धा खात नाहीत.
खात नाहीत. आणि त्यांना मार्केटमध्ये मिळून सुद्धा ते म्हणतात की तुमच्या फळासारखी क्वालिटी नाही, आमच्याकडून पैसे घ्या पण आम्हाला फळ द्या, असं त्यांची मागणी राहते.
हा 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 हा.
आपण फर्स्ट टाइम विदाऊट न पैसे घेता दिलेलं होतं ना, आता म्हणतात पैसे घ्या पण आम्हाला द्या.
हम्म हम्म हम्म. ओके. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर 9860287904.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.